विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, जे मुंबई उच्च न्यायालय आहे त्याचा फॉर्म भरण्याकरिता आता डेट 16 जानेवारीपर्यंत एक्सटेंड करण्यात आले आहे आणि त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक सामान्य ज्ञान यावर आधारित आज आपण 100+ प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला हेल्प होईल. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? आपल्याला जर ऑप्शन रीड करायचे असेल तर ऑप्शन व्हिडिओला पॉज करायचं, ऑप्शन स्वतः रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर लक्षात घ्या, याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, आर्वी. यानंतर पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर लक्षात घ्या, तांब्याचे सर्वाधिक जे साठे आहे तो जिल्हा आहे ऑप्शन 4, चंद्रपूर. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण की लक्षात घ्या, महाराष्ट्राचा जो भूगोल आहे त्यावर हमखास परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसतात. तर महाराष्ट्राचा बराचसा भूभाग हा ऑप्शन क्रमांक 1 बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणता आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, मुंबई. अजून प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. मुंबई उच्च न्यायालय याची तयारी करू इच्छित असाल तर लक्षात घ्या, आपल्याकरिता 15,000+ MCQ आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. याची जी प्राईस आहे ती आहे 299 आणि सोबत तुम्हाला 300+ ऑनलाईन टेस्ट देखील देत आहोत. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर प्रोव्हाइड केला आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, 110 सर्व प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, वाहनांची देखभाल दुरुस्ती आणि जिल्हा विशेष हे सर्व कंटेंट भेटणार आहे. जर आपल्याला ऑनलाईन टेस्ट आणि PDF पाहिजे असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा. जर आपल्याला PDF स्वरूपात मटेरियल हवं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे 9356256037 हा क्रमांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा. तुम्हाला गुगलचा ड्राईव्ह ॲक्सेस त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येईल. परंतु लक्षात घ्या, गुगल ड्राईव्हचा ड्राईव्ह ॲक्सेस दिल्यानंतर त्या ठिकाणी प्रिंट काढता येणार नाही तुम्हाला, तुम्ही फक्त बघू शकता. तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून परचेस करा, ॲप डाउनलोड करायची नसेल आणि जर PDF पाहिजे असेल गुगल ड्राईव्हच्या माध्यमातून तर 9356256037 यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट याच क्रमांकाला व्हॉट्सअप करा आणि मुंबई उच्च न्यायालय असेल ह्या तुम्हाला गुगलचा ड्राईव्ह ॲक्सेस प्रोव्हाइड करण्यात येईल.
यानंतर पुढील प्रश्न आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर लक्षात घ्या, नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 गोंदिया या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली या जिल्ह्यात आढळते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण कोणतं आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 जायकवाडी. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1 पंढरपूर हे जे शहर आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचं जे क्षेत्र आहे ते ऑप्शन क्रमांक 2 विदर्भ विभागात आहे. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण विद्यार्थ्यांनो ऑप्शन 3 36 जिल्हे आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात जे पीक आहे सर्वात जास्त होते ते आहे ऑप्शन क्रमांक 4 ज्वारी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला डेली बेसिसवर असेच व्हिडिओ पाहिजे असेल मुंबई उच्च न्यायालयाचे तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओचं टार्गेट आहे 100+ लाईक. जर आपल्याला लाईक येत आहे, विद्यार्थी मित्र वॉच करतायत, हे जर आपल्याला कळालं तर डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी असेच जो अभ्यासक्रम आहे त्याचे व्हिडिओ घेऊन येईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा जो आहे तो ऑप्शन 3 नाशिक या ठिकाणी भरतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, जो सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहिल्यानगर. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक साखर कारखाने आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑलरेडी मी तुम्हाला वरतीच सांगितलं, तर अहिल्यानगर हा जो आहे हा सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर मराठवाड्याची राजधानी म्हणून ऑप्शन क्रमांक 1, आधीचं नाव औरंगाबाद होतं, आता नवीन जे नाव आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर, याला मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा जो आहे तो आहे ऑप्शन 1 मुंबई शहर. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगा विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील काय करू शकता, व्हिडिओ पॉज करून त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते खाली कमेंट करू शकता. तर कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 रायगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर सांगा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, बीड. यानंतर पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अजिंक्यतारा. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणावळा खंडाळा ही जी थंड हवामानाची ठिकाणे आहेत ते आहे ऑप्शन क्रमांक 1, पुणे जिल्ह्यात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अगदी सोपा प्रश्न आहे, तर ते आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? तर गोदावरी नदीचे उगमस्थान कुठे आहे? तर ते आहे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? तर कृष्णा वारणा या नदीचे जे संगमस्थान आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, हरिपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न बघूयात, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर ताडोबा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, चंद्रपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर लक्षात घ्या, धुळे हे जे शहर आहे ते ऑप्शन क्रमांक 3, पांझरा नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली आणि स्थापना दिन कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे अगदी बेसिक आहे, सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायला हवं. लगेचच खाली कमेंट करायचं आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1 मे 1960. आणि 1 मे हा जो दिवस आहे तो कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन दोन्ही दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न बघूयात, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, निफाड या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं जे ठिकाण आहे ते आहे अंबोली आणि हे जे ठिकाण आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते. कारण की तुम्ही कोल्हापूरहून जर तुम्हाला सिंधुदुर्ग म्हणजे कोकण विभागात जायचं असेल, सावंतवाडी झालं किंवा कुडाळ, तुम्हाला 2 ते 3 रूट आहे, त्यापैकी जो एक रूट आहे तो आंबोली घाट आहे, त्या मार्गे तुम्ही जाऊ शकता सावंतवाडीला.
पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट लक्षात घ्या, परीक्षेची तयारी करताय आणि क्वालिटी कंटेंट हवं असेल तर 9356256037 यावर पेमेंट करून तुम्ही स्क्रीन जे 15,000 प्रश्न आहेत ते लगेचच विद्यार्थी मित्रांनो घेऊन टाकायचे. प्राईस आहे फक्त 300 रुपये. पैशाकडे बघू नका, ऑनलाईन पेमेंट करा, परचेस करा, परीक्षेत तुम्हाला 100% या ठिकाणी फायदा होणार आहे. राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यवतमाळ. पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण ऑप्शन क्रमांक 3 सातारा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते? तर वरती आपण काय बघितलं, महाबळेश्वर बघितलं, ते सातारामध्ये येतं. माथेरान कुठे आहे? तर रायगड या ठिकाणी आहे. आणि जे आपलं यूट्यूब चॅनल आहे daily current affair, link description बॉक्समध्ये देतोय, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. त्यावर ऑलरेडी मी एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे मोजून 8 सेकंदाचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे आणि जिल्हा ते ऑलरेडी मी दिलं आहे. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर असेच अभ्यासाचे शॉर्ट्स व्हिडिओ त्या ठिकाणी येत असतात, तर आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा? तर पशुधनात महाराष्ट्राचा देशातील जो क्रमांक आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 1 6वा. पुढील प्रश्न, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? तर पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? ज्या ठिकाणी पाण्यात कमी असेल त्यामुळे पाने झडली जातात. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 विदर्भ. पुढील प्रश्न, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा. सोपे प्रश्न आहे, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जळगाव. पुढे जाऊयात, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा सांगायचा आहे, तर तो आहे ऑप्शन क्रमांक 4 नाशिक. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्राची जी उपराजधानी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक 2 नागपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या सांगा. तर महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? तर ते आहेत एकूण 4. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर ते आहेत एकूण 6. पुढील प्रश्न, कोकण उत्तरेमध्ये आणि डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे, म्हणजे उत्तरेमध्ये कुठपर्यंत आहे ते? तर दक्षिणेकडे कुठपर्यंत? डहाणूपर्यंत उत्तरेकडे जर कोकण आहे तर दक्षिणेकडे कुठपर्यंत ते विस्तारलेलं आहे, असा हा प्रश्न आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन 4 तेरेखोलची खाडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे?
महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून ऑप्शन क्रमांक 1 गोंदिया हा जो जिल्हा आहे तो ओळखला जातो. पुढील प्रश्न, कोरकू ही अनुसूचित जमात कुठे राहते? लक्षात घ्या, कोरकू ही अनुसूचित जमात आहे ती ऑप्शन 3 मेळघाट या ठिकाणी राहते. यानंतर पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा सांगायचा आहे. तर हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जो जिल्हा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 4 सांगली. पुढील प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? काजूचे उत्पादन कुठे होते? सिंधुदुर्गमध्ये. आणि आंब्याचं जे सर्वाधिक उत्पादन आहे ते ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी जिल्ह्यात होते. काजू उत्पादन सिंधुदुर्ग ऑलरेडी सांगितलंय. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रात ज्या अजिंठा एलोरा लेणी आहेत त्या ऑप्शन क्रमांक 4 कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. यानंतर पुढील प्रश्न, विदर्भातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? 7, 9, 11 की 13? तर विदर्भातील जिल्ह्यांची जी तालुक्यांची जी संख्या आहे ती तुमच्यासाठी होमवर्क आहे. त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ डेली बेसिसवर पाहिजे असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट देखील करू शकता. असेच व्हिडिओ बनवा, आपण डेली बेसिसवर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. हे जे कंटेंट आहे 15,000 प्रश्न पुस्तक घ्यायला गेले पुस्तकाची किंमत 300हून अधिकच असणार आहे. तुम्हाला जर ऑनलाईन टेस्ट आणि PDF पाहिजे असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करणं मस्ट आहे, कारण की ॲप्लिकेशनवरच तुम्ही ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला PDF material हवं असेल तर मी ऑलरेडी सांगितलं आहे, खाली जो व्हॉट्सअपचा क्रमांक आहे त्यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा, तुम्हाला गुगलचा ड्राईव्ह ॲक्सेस या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येईल. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा तसेच हाईप करा. आज आपण या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.